जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर मम्मा आज काय बनवतीये?
आज मी बनवते उकडलेल्या वाटाण्याची भाजी.
ओके ओके, काय काय घेतलं सांग ना एकदा.
आता मी वाटाणे बटाटा टाकून कुकरला एक शिटी घेतली आहे.
ओके.
थोडंसं मीठ टाकलंय.
हां.
आता मी घेतले खोबऱ्याचं वाटण. खोबऱ्याचं वाटण, मिरची, कोथिंबीर, अद्रक, लसूण.
हां.
इथं घेतले शेकटाच्या शेंगा, टमाटा, कांदा.
ओके. हां.
आता मी भाजी फोडणीला देणार आहे.
ओके, आणि बाकीचे आपले मसाले घेतले, तर चला भाजी टाकूया आपण. इथे तेल मस्त तापलेलं आहे, ते बघा वा. आता त्याच्यात जिरी मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये ना इथे मम्माने 2 बारीक चिरलेले कांदे घेतले, ते ॲड करायचेत आपल्याला.
ह्याच्यात ॲड करायचं आपण खोबऱ्याचं वाटण. लसूण नाही फोडणीला टाकला तरी चालेल, का तर आपला वाटणात लसूण आहे.
तर हे बघा, वाटण छान असं लालसर होऊ द्यायचं आहे, जेणेकरून अद्रक लसणाचा वास निघून जाईल. आता त्याच्यामध्ये कांदा ॲड करायचा आहे. कांदा पण थोडासा लालसर होऊ द्यायचा आहे आपल्याला.
तुम्ही तळून पण टाकू शकता, तुम्ही सर्व एक साथ पण टाकू शकता.
ओके, आता मम्मीने टोमॅटो आणि शेंगा टाकलेत आणि हे आपलं उकडलेले वाटाणे आणि बटाटा.
मीठ आपण उकडताना टाकलंय, त्यामुळं मीठ थोडं कमी टाकायचं.
ओके. हळद टाकायची आता.
मसाला कमी टाकायचा, का तर आपल्या वाटणामध्ये मिरची आली आहे ना.
ओके. आता काय, गरम मसाला.
गरम मसाला. थोडी लाल तरी यासाठी आपण टाकणार आहे मिरची पावडर.
ओके. आणि म्हणजे आधी ना वाटाणे बटाटा मीठ टाकून उकडून घेतल्यामुळे भाजीला इतकी छान चव येते ना. आपण नेहमी डायरेक्ट भाजी करतो, असं वाटाणे उकडून घेत नाही, पण असं ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागते. आणि हे बघा आमचे शेफ मस्त कसे हलवत आहेत कढई एकदम. आता ह्याच्यावर झाकण ठेवून बाजूने ना तेल सुटू देऊया आणि मग गरम पाणी ॲड करायचं आपल्याला. तर मंडळी छान असं आपलं तेल सुटलेलं आहे. आता इथे मम्माने गरम पाणी ॲड करतीये. आणि आता झाकण ठेवून छान अशी भाजी शिजवून घेऊया आपण.
तर असं छान मी मग मम्मीने भात वाढून दिला, तर त्याच्यामध्ये ही भाजी घेऊया एक साईडला. आणि बघू शकता म्हणजे किती छान दिसते, टेस्टी टेम्पटिंग. आणि मेन म्हणजे शेवग्याच्या शेंगा इतक्या छान लागतात ना. आणि आता म्हणजे मँगो सीझन आहे म्हटल्यावर आंबा नाही असं कसं होईल, तर इथे मी कच्च्या आंब्यासोबत हे खाणार आहे आणि खूप जास्त टेस्टी दिसते. तर चला एक आपण ना खाऊन बघूया. वाव, आणि आंबा एक नंबर. तर म्हणजे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.